हॅलो, Pratibha kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरच्या दुधापासून मलाई पनीर कसं बनवायचं. घरचं दूध म्हणजेच पॅकेटचं. गॅस पेटून घेतला. हे मी जे एक लिटर दूध घेतलेलं आहे गोकुलचं, हे बघू शकता. हे बघा, आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घेतला आहे मी. पातेले छोटं असल्यामुळे लगेच बंद केलं. आता हा लिंबाचा रस घेतलेला आहे, एक लिंबू आहे, याच्यात चार चम्मच पाणी टाकलं आहे मी. आता याच्यामध्ये थोडं थोडं आपण घेऊ टाकून घेऊया. एकदम टाकायची गरज नाही आहे, थोडं थोडंच टाकून घेऊया. पनीर आपलं खूप छान झालेलं आहे, बघू शकता. छान आपल्याला सुतीच कॉटन घ्यायचं आहे आणि ते पण व्हाईट कलरचंच घ्यायचं आहे, कारण काय होईल, दुसरं जर कोणता कलर दुसऱ्या कलरचं घेतलं ना तर ते कलर लागू शकतो पनीरला. याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया, कारण आपण याच्यामध्ये लिंबू टाकलेला आहे, कारण त्याचा वास गेला पाहिजे लिंबाचा. आंबट लागतं ना, थोडं आंबट लागतं, त्याच्यामुळे हे पाणी ना हे पनीर छान स्वच्छ धुवून घेऊया आपण. खूप गरम, थोडंसं गरम आहे.
हे जे पाणी आहे तुम्ही असंच नका फेकू, हे पाणी खूप पौष्टिक आहे. तुम्ही याच्यामध्ये ह्या पाण्याने पीठ पण मळू शकता किंवा वरण भात पण लावू शकता या पाण्याने, कारण हे पाणी खूप पौष्टिक आहे.
मी असं ठेवलं होतं, माझ्याकडे जड काही नव्हतं म्हणून. तर चला आज बघूया आपण आपलं पनीर कसं झालं ते. बघू शकता बघू शकता खूप असं नरम असं लुसलुशीत झालेलं आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, आपलं पनीर खूप छान झालेलं आहे. एकदम असं लुस एकदम असं लुसलुशीत असं नरम एकदम सॉफ्ट झालेलं आहे. हे बघू शकता, हे आपलं नर पनीर. एका लिटरमध्ये शंभर ग्रॅम पनीर तयार होते. जर तुम्हाला म्हणजे दोन चार पाच दिवसासाठी स्टोअर करून ठेवायचं असेल तर पाण्यामध्ये ठेवायचं.